हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना? तर चला भाऊ बहिणींना सकाळ सकाळच व्हिडिओ काढतो का पापडी उडायला लागली एकतर सकाळ सकाळच. आता नाही का कशी उडते. साडेआठ वाजले ते चालली भाऊ बहिणीनं कामाला. सकाळ सकाळच व्हिडिओ बनवते मी, कारण की परत तर वेळ बी भेटत नाही व्हिडिओ बनवायला. तर चला म्हणलं आता मस्त आपलं बँकेचं काम चालू आहे बरं का. आता त्या सरांनी परत मला अजून सांगितलं की सोमवारी या आणि बँकेमध्ये पॅन कार्ड द्या, पण आता मी काय जाणार नाही. बघू आता राजू भाऊला पाठवले ते काय करतोय आणि काय नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, आज म्हणजे ह्या महिन्यात आहे ना माझा एक पण कामाचा दिवस नाही भरलेला, सगळ्या सुट्ट्याच पडलेल्या आहेत. आज माझा पहिला दिवस आहे कामाचा, मी कामाला चाललेले आहे. सकाळी लवकर उठले, आवारलं. तसं कामाला जायचं म्हणलं सगळं भाऊ बहिणी देवपूजा ही देवपूजापासून सगळं करावं लागतं. पण देवपूजा केली, देवाला निवेद आपला जे माझं रोजचं नेहमीच असतंय ना, म्हणजे जी मी घरात स्वयंपाक बनवलेला असतो ना हीच मी देवाला पण निवेदन ठेवत असे. तर आज डब्याला काय बनवलंय तुम्हाला सांगते बघा. वली मटकी आणली होती, पण वली मटकी आणली होती तर डबा भरलेला आहे. तर चपात्या हे ते केलेल्या डब्याला न्यायचं म्हणलं चपात्याच कराव्या लागतात. हे पण सकाळ के सगळा केला. तर तुमच्या दाजीचा बी डबा हे बनवलेला आहे. आता नवऱ्याला कामाला जायचं का नाही जायचं ते त्याचा प्रश्न आला, कारण की कसं आपल्या कुणावरती बळजबरी करू शकत नाही भाऊ बहिणीनं. कारण की कामाला जायचं म्हणलं तीन जाग्यावर त्याचं तोंड वाकडं तिकडं होतं. कामाला जायचं म्हणलं की फुगूनच बसलेला असतो. कसं आहे तर खायची सवय लागलेली, त्यामुळं माणसाला काय होतं काम करू वाटत नाही, असा विषय होतो. पण असू द्या चला, आता कसं आहे ते म्हणतात का नाही आपल्याला नाही कुठं साथ नाही कुठं आधार, त्यामुळं आपण हे करायचं आहे. आणि तसं बी मी तर म्हणजे असं कुणावरती अवलंबून राहायचं नाही, स्वतः कमवायचं स्वतः खायचं, असं खायापुरतं तर कमवायचंच कमवायचं. आता मग तुम्हाला सांगते माझ्या ह्या महिन्यात आहे का नाही दहा बारा सुट्ट्या पडल्या त्या, म्हणजे दहा तर सुट्ट्या माझ्या पडल्यातच पडल्या त्या, त्याचं माझंच पैसे कट झाले ते. भलं आपण कामाला जातोय त्यांची तरी काही लुस्कान आहे तेव्हा बिचाऱ्यांची. आता आपण बी तुम्हाला सांगते मी काय अशी नसते बरं का घरी घरी राहिली, पण माझ्या काम आणते मी घरी राहिली, कारण की जे चार पैसे येणार आहेत का नाही ते पण नेहमी अर्धाच कुठंतरी थांबल्या तर थांबून बसल्या तर काय कळा नाही झाले, त्या पैशाचं बी काम व्हायना झाले भाऊ बहिणींनो. आता पाऊस पाणी लागलाय, तुमच्याकडे पाऊस आहे का? आता आमच्याकडे तर रात्रीपासून पाऊस आहे बरं का, पण आपल्याला काय असं रानात कामाला नाही जायचं, खुरपाना खुरपाण्याला ह्याला नाही जायचं, मला जायचं आहे कपड्याच्या दुकानात कामाला. तर त्यामुळे तिथं काय चिखला मातीचं काय भ्या नाही, कारण की दुकानात काम म्हणल्यावर कशाला चिखला मातीचं भ्या आहे तेव्हा, आहे का नाही?
त्यामुळं नाही काय टेन्शन. पण संध्याकाळच्या याच्या टायमाला काय होतं, इजा वारा ही लय धडधाड खडखड करतं, त्यामुळं थोडंसं वाटतं बरं का भीती. पण असू द्या चला, असं पावसाचं काय वातावरण दिसलं का नाही भाऊ बहिणींनो की मग आपले लवकरच सुट्टी घ्यायची आणि लवकर येरवाळ्या घरी यायचं, कारण की आडमार्गे घर आहे, रानारुनात घर आहे, त्यामुळं भाऊ बहिणींना भीती वाटते. इकडून डबा बी बांधलाय आता. कालवण हे जास्त कमीच नेत असते, कारण की कसं आहे माहिती आहे का, चार आया बायात कामाला जायचं, चार बायकात कामाला जायचं म्हणलं भाऊ बहिणींना आपण त्यांचं थोडी भाजी खाणार, आपली थोडी देणार, त्यामुळे मी कामावर जायचं म्हणल्यावर जरा जास्त कमीच नेत असते कालवण भाकरी ही. तर आता माझं लवकर उठल्यानंतर सगळं काम होतं बरं का, धुणं भांडी ही. आता काय टाईम आता ही जास्त कडक उन्हाळा होता का नाही, मध म्हणजे जास्त जरा ऊन होतं ना, त्या टायमाला कपडे ही राहायची बरं का, धुवायची मी आल्यानंतर ना धुवायची आणि वाळायची पण मग सकाळपर्यंत. पण आता विषय काय आहे, पावसाचा विषय आहे, पाऊस येतोय, पाऊस पाऊस येत असल्यामुळं काय मी कपडे ही तशी ठेवून जाऊ शकत नाही, त्यामुळं कपडे भांडी ही सगळं काम आवरलंय माझं. कोणीकडे भांडी ही घासून ठेवली, ती कपडे धुतली, देवपूजा केली, डबा भरली, डबा भरला. आणि मी काही चहा पित नाही, त्यामुळे मी काही चहा पित नाही. डायरेक्ट आता दुपारने जेवण, जेव्हा आपली जेवण करायला सुट्टी होईल ना त्यावेळेस जेवण करायचं, तवर काहीच नाही, तवर पाणी, मग नुसतं पाण्यावरच असते मी. आणि तसं बी मला सकाळची खायची काही सवयच नाही, त्यामुळं काय मी खात नाही. काय टायमाला मग लई भूक लागली का नाही मग तुम्हाला <laughs> सांगते लई येड्यावानं होतं, मग नुसतं डोकं हिन तीन दुखतं माझं, असं विषय होतो. पण नाही, जसं जेवाय आपल्याला भूक लागल्यानंतर ना सोडते जेवायला, त्याचा काही विषय नाही बरं का. तर चला मग आज चालली मी कामाला, चांगला दिवस जावो <laughs> चांगला दिवस जाणार आपला, कारण की माझं स्वामींचं नाव घेऊन सगळ्या गोष्टी असतात. तर चला मग ह्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.